नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, शेवाळे आबा यांची विक्रमी खरेदी म्हणजे आज सर्वांचा लाडका झऱ्याचा पाखऱ्या आपल्या समवेत आहे. दादा, काय सांगाल, काय आनंद आहे?
आनंद म्हणजे एवढाच आहे, आपला बैल पळत होता.
हा.
आता आता चांगल्या माणसाकडे गेला. म्हणजे आमचं कसं, आम्हाला माणसं काय करते ती बैल किती पळू द्या, आम्हाला पैरं होतच नाही असं नाही. पण मोठ्या माणसापाशी गेलं फॅन फॉलोअर्स जास्त वाटतं. हां, आता आपल्या बैलाचं फॅन एवढं होणार की आपण येताना येत होतो 5 जण आमच्या घरात, आमच्याकडे बशी बैल 5 जण. पण आता कायम आबांपाशी गेला ना बैला, कायम त्याच्या मागे 20 एक पोर असणार. आणि फॅन फॉलोअर्स वेगळेच.
आणि एक अनुभवी व्यक्तिमत्व, म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं आणि बरोबर.
हा, अनुभव व्यक्तिमत्व आणि देव माणूस, क्षेत्रातला देव माणूस. हा.
कशा पद्धतीने नियोजन झालं आणि खरेदी करावी असं काय केव्हा वाटलं आबांना काय?
खरेदी म्हणजे त्यांनी आधीपासूनच मागत होतं बैल. एकदा दोनदा आलत, बसलं होतं, बैठक बिठक झालती. पण आपलं म्हणजे कसं मिळतच होतं, येत नव्हतं ना. म्हणजे त्यांना पण आपली रक्कम पण आणि तिकडचं रक्कम म्हणजे त्यांना मिळतच होतं, येत नव्हतं. मग त्यांनी आमचं बारकं चुलतं म्हणजे आमचा पप्पा एक, दत्तूनाना एक आणि कैलास पाटील, ते एक जण भाऊ भाऊ आहेत. मग आमचं बारकं चुलतं आहे, त्यांचं दिवसात का म्हणजे 4-5 फोन असते आबांना. मग आबांना म्हणलं, आबा एवढा बैल घेऊ लागतोय तुम्हाला. आबांनी मग त्यांनी फोन केल्यानंतर ना परवा दिवशी संध्याकाळचा फोन आला आबांचा की दत्तांना आम्ही उद्याच्याला येतोय. आल्यानंतर ना मग त्यांनी इजवांना, ते इजवांनाचे पोरं, ते दादा काळे, ते आल्यानंतर ना बसली, बैठक झाली, बैठकीत मग व्यवहार झाला.
मिळतच होतं होत नव्हतं, नेमकं काय होत होतं, कुठून अडत होतं?
अडत होतं म्हणजे कसं कसं असतंय, व्यवहार होताना समजून गेलं, इकडं तिकडं झालं पाहिजे.
तरी प्रेक्षकांना सांगा, काल पाहिलाच बॅनर प्रेक्षकांनी, कितीची खरेदी विक्री झाली?
हो. 51,51,151 रुपये रोख आणि हाय तीच किंमत आहे.
असं काय नाही की
असं नाही, असं फसवून इकडं मग जास्त सांगायचं कमी सांगायचं असलं नाही.
तरी शेवाळे आबांचे आणि तुमचे जुने संबंध आहेत.
हो, जुने.
आपला बावऱ्या पण तुमच्याकडेच होता मला.
बावऱ्या, गदर, सर्किट, आता पाखऱ्या दिला.
हा. बरोबर. म्हणजे किती दावणीची एकूण बैल आहेत?
दावणीच्या आता त्यांना त्यांच्या दावणीला 4 बैल गेली ना आमच्या दावणीची.
हा. काय आनंद असतो म्हणजे एक सर्वसामान्यांचा बैल आणि एखाद्या म्हणजे एक अनुभवी व्यक्तिमत्वाकडे जातो आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव आहे चांगलं, काय अनुभव, काय आनंद आहे?
कसं आहे माहिती आहे का, आपण जी वस्तू देतो त्या वस्तूचं मोर चीज झालं पाहिजे आणि त्याची सेवा पण झाली पाहिजे. महादेवाचा नंदी आहे तो, त्याची सेवा झाली पाहिजे. त्याची सेवा झाली तर आपल्याला मागल्या देणाराला पण मिळतं ना, त्याचा आशीर्वाद मिळतो, असा विषय.
काय आहे, सगळंच बदललंय बैलगाडी क्षेत्रातलं.
हो, बदल.
फॉर्च्युनरच्या किमती बैलाला यायला लागले, काय सांगशील?
हो. आता ते काय कसं आहे माहिती आहे का, कुठं पण जावा लाख रुपये बक्षीस आहेच. आहे का नाही? मग ते लाख रुपये बक्षीस आहे म्हणजे माणसं काय म्हणते ती, आता 51 लाख आहे ना, ते म्हणणार मग आपला बैल 51 लाखाला विकतो. मग आपण ज्या बैलाला लय स्पीड आहे त्यालाच बरं का किंमत एवढी.
असा विषय आहे. बैलगाडी क्षेत्रात आता बदलले आणि आता सर नियम सगळं व्यवस्थित झालेत. जिथल्या तिथे सुट्टीचा नियम एक होता, ती पण नियम चांगला झाला, त्यातही पाईप टाकायला लागली, पाईपमुळे सुट्टीचा एक नियम चांगला झाला. हो.
लवकर फायनल व्हायला लागले. तरी पाखऱ्याचा इतिहास काय सांगाल? आता मला वाटतं तीनदा हिंद केसरी किताब पटकवलाय त्याने.
हो.
कुठे कुठे पटकवलंय?
इथं कदमवाडीत एक नंबर केला, बुरकवडीला एक नंबर केला, बोरला एक नंबर, असं एक नंबरला गेलं. पण हिंद केसरी मैदानाची 4-5 झाली. पण आम्ही आपलं आमचं ते हे आहे इन्स्टा ID चालवणार, मी एक चालवतो, पण ते दुसरा एक जण आहे, त्याच्यानंतर ना मी आपलं कधी तर आपलं कसं आहे जास्त असं फोटो बिटो कोण काढत नाही ना. आपलं बघा प्रत्येक बैलाचं बघा, कायम एका मैदानात पळायला गेला तर कमीत कमी 2-4 रील्स फोटो पडतात. पण आपल्याकडे फोटो बिटो तसलं काय नसते, सिस्टीम नसते तसलं, काय असेल ती लाईव्ह.
मला वाटते परवा पण एक नंबर केला तुम्ही, लगेच बैल भरून घरी गेला.
हो, लगेच.
पाखऱ्या म्हणजे जीवच तुमचा म्हणावं लागेल.
हो, जीव, जीव.
काय आठवण येत पाखऱ्याच्या? जरा वाईट वाटते का थोडंफार?
वाईट वाटणारच ना, आपल्या दावणीसनं दुसऱ्या दावणीत जाणार, पण दुसऱ्याच्या नाही म्हणता आपल्या दावणीला आहे, परंतु आपल्या घरापासनं आपण रोज उठलं की त्याच्यापाशी जाऊन अंगावून हात फिरवायचा, पण ते आता त्या आबांच्या दावणीला जाणार ना.
बरोबर.
असं आहे ना.
पण अड्ड्यावर तर पाहायला मिळणारच तुम्हाला.
हो, मिळणार ना. आपण जाणार ना.
म्हणजे अड्ड्यावर केव्हा आला तर तुम्ही जाणार 100%.
हो. 100% जाणार.
हा, तरी
परमनंट त्याचं आपल्या डोही राहणार.
बरं.
परमनंट.
मित्रांनो, हेच प्रेम असते बघ, ते म्हणजे रक्तातलंच नातं म्हणावं लागेल 100%.
रक्तातलंच नातं. हा.
घरातल्यांचे काय प्रतिक्रिया होते आणि गावातले काय प्रतिक्रिया होते?
गावातली प्रतिक्रिया म्हणजे गावाचं कसं होतं म्हणणं, कोण लोक काय म्हणते, एका बाजून बोलणारे लोक नसतील, एकच म्हणणार पैसे करून घ्यायला पाहिजे होतं, काय म्हणणार अजून पळवायला पाहिजे होतं, बैल पळत होतं.
बरं. बरं.
मग प्रत्येकाचं सगळं ऐकून आपल्या मनानं केलं पाहिजे. आता सुनील मोरे सरकार पुकारतात बा, परपंच पण बघितला पाहिजे, त्या दृष्टीतनं झालं.
सर्व मॅनेज झालं.
सर्व मॅनेज झालं पाहिजे.
आणि घरातली वगैरे सर्व समाधानी आहेत.
हो. सगळं म्हणजे सगळ्यांचा विचार घेऊनच व्यवहार झाला.
पाखऱ्यान दिवस आणले, घरचे गाईचं वासरू होतं का?
नाही नाही, विकत घेतलं.
विकत घेतले.
हो.
किती महिन्याचं असताना विकत घेतले?
आपण घेतलो तरी 9, 8, 10, 9, 10 महिन्याचा असेल.
10 महिन्याचं असताना.
तेव्हा पण विजवान होते
मित्र ते अडकले ते.
नाही, ते त्याला सवय जायची.
सवयच आहे का?
सवय.
विजवान होते का ते?
विजवान बैल घेतला तेव्हा पण होतं आणि बैल विकताना बी तेच होतं.
बर. बर बर बर.
आमचा बैल 46,000, 46 किंवा 47,000चा बैल आहे. हा.
तरी पण त्याच्या ते म्हणजे त्याचा पळ आहे, अंगात धमक आहे त्याच्या.
हो. हो, धमक. कसं आहे, बैलाची जात जात चांगली लागते.
बरोबर.
जात पण आणि बैला खिलार, प्युअर हा.
कुठल्या जातीचं आहे? प्युअर? प्युअर खिलार. मित्रांनो बघा, बैलाला किती महत्व येत आहे आजकाल आणि फॉर्च्युनरच्या गाडीच्या पेक्षा जास्त किंमत आपल्या पाखऱ्याला आले.
हो.
धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल आणि शेवाळे आबांचं सुद्धा नाव आपला पाखऱ्या धन्यवाद.
100% करणार.